कृतयुगाच्या पूर्वार्धात सत्यव्रत नावाचा एक अत्यंत शूर तरी खूप दयाळू असा एक राजा राज्य करीत होता. हा राजा रोज नित्यनेमाने कृतमाला नदीवर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी जात असे. एके दिवशी सूर्याला अर्घ्य देत असताना त्याच्या हाताच्या ओंजळीत पाण्याबरोबर एक मासा आला. त्या दयाळू राजाने माशाला जीवनदान देण्याच्या हेतूने पुन्हा पाण्यात सोडण्याचे ठरवले. तो त्या माशाला पाण्यात सोडणार इतक्यात काय आश्चर्य! तो छोटा मासा राजाशी बोलू लागला. मासा राजाला म्हणाला, राजन, कृपा करून मला पाण्यात सोडू नका. पाण्यातील मोठे जीव माझ्यासारख्या छोट्या जीवाला जगू देणार नाहीत. माझ्या प्राणांची रक्षा ही आता तुमचीच जबाबदारी आहे. कृपा करा आणि मला तुमच्यासोबत घेऊन चला. माशाची विनंती ऐकून राजा सत्यव्रताला त्याची दया आली आणि त्या माशाला आपल्या कमंडलूत घालून तो त्याच्या राजवाड्यात घेऊन आला. घरी येईपर्यंत त्या माशाचा आकार त्या कमंडलूपेक्षा मोठा झाला होता. त्यामुळे राजाने माशाला थोड्या मोठ्या जलपात्रात ठेवले आणि रात्रीपर्यंत पाहतो तो काय, त्या माशाचा आकार आता त्या पात्राएवढा झाला होता. मासा राजाला विनंती करू लागला, हे राजन, माझे शरीर आता या पात्रात मावणे तर शक्य नाही. आपण कृपा करा आणि माझ्यासाठी दुसऱ्या जलपात्राची सोय करा. दयाळू राजाने माशाच्या विनंतीचा स्वीकार करून माशासाठी दुसऱ्या एका मोठ्या जलपात्राची सोय केली. दुसऱ्या दिवशी राजा पाहतो तर आता माशाचे शरीर त्या जलपात्रापेक्षा सुद्धा मोठे झाले होते. हे पाहून राजा पुन्हा आश्चर्यचकित झाला आणि त्याने आधीपेक्षा मोठ्या जलपात्राची सोय केली. आता राजाने त्या माशाला रोज नव्या मोठ्या भांड्यात ठेवण्याचा आणि माशाचे शरीर वाढण्याचा असा हा नित्यक्रम अनेक दिवस चालूच राहिला. एक दिवस मात्र राजा माशाला म्हणाला, आपल्या शरीराएवढ्या जलपात्राची सोय तर आता माझ्या राजवाड्यात होणे शक्य नाही. तेव्हा मी आपल्याला जवळच्या सरोवरात सोडतो. राजा माशाला सरोवरात सोडतो तेव्हा त्या माशाचा आकार इतका मोठा होतो की ते सरोवर सुद्धा लहान पडते. हे पाहून राजाला या घटनेमागे काहीतरी ईश्वरी संकेत असल्याची खात्री पटते आणि राजा माशापुढे हात जोडून त्याला त्याचे वास्तविक रूप दाखवण्याची विनंती करतो. तेव्हा भगवान विष्णू स्वतः राजा सत्यव्रतासमोर प्रकट होतात आणि राजाला सांगतात की ब्रह्मदेवाच्या असावधानीचा फायदा घेऊन हयग्रीव राक्षसाने चारी वेदांना चोरून समुद्राच्या तळाशी बंदिस्त केले आहे, ज्यामुळे सर्व पृथ्वीवर अज्ञानाचा अंधकार पसरला आहे. भगवंत राजाला हे सुद्धा सांगतात की या हयग्रीव राक्षसाचा वध करण्यासाठीच त्यांनी हा मत्स्य अवतार धारण केला आहे. जगतपालक विष्णू सत्यव्रत राजाला म्हणाले, आजपासून सातव्या दिवशी पृथ्वी पुन्हा विनाशाच्या चक्रात जाईल. समुद्र खवळून उठेल, भयंकर वृष्टी होईल, संपूर्ण पृथ्वी जलमय होऊन जाईल, पाण्याशिवाय काहीही दिसणार नाही. तेव्हा एक नाव तुमच्यापर्यंत पोहोचेल ज्यावर तुम्ही सर्व धान्यांची आणि औषधांची बीजे घेऊन सप्तऋषीगणांसोबत त्या नावेवर बसा. मी त्याचवेळी तुला पुन्हा भेटेन आणि तुला आत्मज्ञानाचे दर्शन देईन. आता राजा सत्यव्रत एक एक दिवस मोजत सातव्या दिवसाची प्रतीक्षा करू लागला.
राजा आता श्रीहरीच्या दर्शनासाठी आणि आत्मज्ञानासाठी आतुर झाला होता. अखेर सातवा प्रलयाचा दिन आला. सातव्या दिवशी प्रलयाचे दृश्य दिसू लागले. समुद्रही खवळून उठला आणि किनाऱ्याच्या मर्यादा न जुमानता उधळू लागला. सर्वत्र अतिवृष्टी होऊ लागली आणि काही वेळातच संपूर्ण पृथ्वी जलमय होऊन गेली. त्याचवेळी राजाला एक नाव दिसली आणि क्षणाचाही विलंब न लावता राजा सत्यव्रत सप्तऋषींसोबत त्या नावेवर बसले. ठरल्याप्रमाणे सोबत त्यांनी नावेवर संपूर्ण धान्याची आणि औषधाची बीजे सुद्धा भरली. यानंतर ही बोट प्रलय आलेल्या समुद्रात तरंगू लागली. त्या प्रलयसागरात त्या बोटीशिवाय कुठेच काहीही दिसत नव्हते. इतक्यात प्रलयसागरात मत्स्यरूपी भगवान विष्णू अवतीर्ण झाले. सत्यव्रत आणि सप्तऋषीगण मत्स्यरूपी भगवंताची प्रार्थना करू लागले, हे प्रभो, तूच विश्वाचा उत्पत्तीकर्ता आहेस, तूच रक्षणकर्ता आहेस. आम्ही आपले शरणागत आहोत, कृपा करून आमचे रक्षण करा. सत्यव्रत आणि सप्तऋषींची ही प्रार्थना ऐकून मत्स्यरूपी भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांच्या वचनानुसार सत्यव्रताला आत्मज्ञान प्रदान केले. भगवान म्हणाले, मी सर्व प्राण्यांमध्ये वास करतो. माझ्यासाठी कोणीही उच्च किंवा नीच नाही. सर्व प्राणी समान आहेत. सत्यव्रत, हे जग नश्वर आहे. या नश्वर जगात माझ्याशिवाय दुसरे काहीही नाही. जो प्राणी मला सगळ्यामध्ये पाहत आपले जीवन व्यतीत करतो, तो शेवटी माझ्यातच लीन होऊन जातो. मत्स्यरूपी श्रीहरी विष्णूंकडून आत्मज्ञान मिळाल्याने सत्यव्रताचे जीवन धन्य झाले. राजा सत्यव्रत या जीवनातच जीवनातून मुक्त झाला. प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर ज्या उद्देशासाठी प्रभूंनी मत्स्य अवतार घेतला होता तो उद्देश त्यांनी साध्य केला. प्रभूंनी समुद्रात जाऊन हयग्रीवाच्या रक्षकांचा वध केला आणि वेदांना त्याच्या कारागृहातून सोडवले. त्यानंतर हयग्रीवासुराच्या सैन्यासह हयग्रीवासुराचा सुद्धा वध केला आणि वेद आपल्या मुखात ठेवून समुद्रातून बाहेर आले आणि अत्यंत आदराने ब्रह्माजींना चारही वेद परत दिले. वेदांच्या परत येण्याने पृथ्वीतलावर सर्वत्र पुन्हा ज्ञानाचा प्रकाश पसरला.